तर हॅलो, राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही? तर बघा, आता ही गर्दी कुठली आहे तुम्ही मला सांगा बरं. तर आता तुम्ही तरी कसं ओळखणार? तर तुम्हाला मी सांगते, ही आहे लातूरमधली रमजान ईदची गर्दी. तर बघा, रमजान ईद आता उद्या आहे.
बरोबर आहे, पण त्यांना पाहिजे की इथं.
उद्या रमजान ईद म्हणलं की पहिल्या दिवशी, म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला जाऊन इथं बाजारमध्ये आपल्याला काय घ्यायचं, मेकअपचं सामान, बांगड्या, परस, कपडे, सँडल, बूट, चप्पल हे एवढं स्वस्त मिळते आणि ते पण चांगल्या क्वालिटीचं मिळते. म्हणून इथं एवढी गर्दी लागलेली असते रमजान ईदच्या पहिल्या दिवशी. तर बघा किती गर्दी आहे. तुम्हाला हे बघून वाटलं असेल मुंबई दिल्लीच आहे, कारण एवढी गर्दी मुंबई आणि दिल्लीलाच राहू शकते. तर एवढी गर्दी आपल्या लातूरमध्ये आहे. तर बघा किती गर्दी आहे. तरी हे 5-6 वाजताचा नजारा आहे, म्हणजे 8पासून ते 12 वाजेपर्यंत तर एवढी गर्दी असते की बस, असं उजळल्यासारखं गिरायक असते दुकानावर रमजान ईदच्या अगोदर. तर बघा, आता हे 6 वाजता आपल्याला व्हिडिओ काढावं लागते, पुन्हा नंतर दिसत नाही तेवढं त्याच्यामुळं पण थोडं लवकर गेलो होतो. तर बघा, हे लातूरमध्ये रमजान ईदची गर्दी आहे. तर मग आता आपला पाडवा आहे आज आणि पाडव्याच्या सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा आणि रमजान ईदच्या पण खूप खूप मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. तर उद्या रमजान ईद आहे, तर मी आजच तुम्हाला शुभेच्छा देत आहे मुस्लिम बांधवांना. तर बघा, आता त्यांच्या सणासाठी एवढी गर्दी आहे आणि दीपावलीला पण अशीच गर्दी असते, पण असं थोडं स्वस्तमध्ये देत नाही दीपावलीमध्ये. रमजान ईदमध्ये खूप स्वस्तमध्ये काही पण भेटते. परस आणि चप्पल तर खूप स्वस्तमध्ये भेटते इथं लातूरमध्ये. तर बघा, हे कसं दुकानची गर्दी आहे. इथं जास्त लहान लेकराला घेऊन येता येत नाही. मला आवडल्या होत्या ह्या बांगड्या. तर बघा, खूप मस्त बांगड्या होत्या. तर ह्या बांगड्या मी घ्यायचं ठरवलं होतं. तर हे खूप छान बांगड्या वाटल्या मला, म्हणून हे बांगड्या घेतल्या होत्या मी. तर मग आता बघा हे गर्दी. तर ह्या रमजान ईदच्या म्हणजे ह्या स्वस्त मॉलमध्ये यावर्षी मी तर काही जास्त काहीच घेतलेलं नाही, फक्त बांगड्या मला आवडल्या होत्या म्हणून फक्त बांगड्या घेतलेल्या आहेत, कारण गर्दी खूप होती आणि मला तेवढं काही असं आवडलं पण नव्हतं दुसरं काही, म्हणून मी तेवढ्या बांगड्या एवढंच घेऊन तर मला सर्वात जास्त बांगड्याच आवडतात. कितीही बांगड्या आपल्याकडे असू द्या, पण प्रत्येक महिलांना बांगड्या आणि चप्पल असली की दुसरं काही आणि साडी, याच्यावर दुसरं काही आवडत नाही. तर बघा किती गर्दी आहे. तर मी तुम्हाला पूर्ण हे बाजार दाखवित आहे, म्हणजे जेवढं स्वस्तमध्ये मिळते ते लातूरमधला आपला गंज गोलाईमधला हा बाजार आहे.